Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय. आपण पाहिलं की सिद्धूने देवी आईकडून कौल घेऊन भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय. मला फसवून लग्न केलं म्हणून भावना सिद्धूवर रागवते. यामुळे मालिकेला आता एक नवीन वळण आलंय. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार सिद्धू आणि आपलं लग्न झालंय याबद्दल भावना घरच्यांना सांगणार का हे आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. तर मालिकेत स्वामी गुरुजी आनंदीला सांगत असतात की तुला आई वडील दोघांचंही सुख मिळणार आहे. याबरोबरच ते श्रीनिवासला देखील म्हणतात की तू जे काम करतो आहेस ते सर्वांना सांग. तर लक्ष्मीला आशीर्वाद देताना स्वामी म्हणतात की तुझ्या दोन्ही मुलींची लग्न पार पाडली आहेत. स्वामी असं बोलताच लक्ष्मी म्हणते की माझ्या मधल्या मुलीचं लग्न झालं नाहीये. त्यामुळे लक्ष्मीला भावना आणि सिद्धूचं लग्न झालंय हे सत्य समजेल का? पाहूयात नक्की काय घडणार आहे मालिकेत.
काळजी करू नकोस, तुझ्या नशिबात आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम आहे बरं का. कुठलीही कृती करायची झाली तर ती सगळ्यांच्या कल्याणासाठी करतोयस, त्यामुळे तुझी कृत्य कोणापासून लपवायची काही गरज नाही. तुर्तास तुमच्या मुलींचे विवाह संपन्न झाले तेव्हा सुख नांदू पाहते त्याचा आनंद घ्या.
नाही स्वामीजी, माझी मधली मुलगी भावना.
काळ हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर असतं. जे कर्म तुझ्याकडून घडलंय ते फार काळ तू लपवू शकत नाहीयेस.
त्यामुळे स्वामींनी सिद्धू आणि भावनाला दिलेल्या संकेतानुसार या दोघांच्या लग्नाचं सत्य लवकरच घरच्यांसमोर येणार आहे. ढाले-पाटील भावनाला सून म्हणून सहजासहजी स्वीकारतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सिद्धू आणि भावनाची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.